ॲक्च्युली आषाढ सुरू झाला तेव्हापासून डोक्यात होतं की आषाढ तळण तळायचं आहे म्हणून. फायनली ते आज सक्सेसफुल झालं. आणि आज होता शनिवार, तर मग सुट्टी पण होती, तर मग दुपारी तेच बनवलं होतं. तिखट पुऱ्या बनवल्या होत्या आणि गोड कापण्या बनवल्या होत्या. तुम्ही पण बनवता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. 2 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आणि पाव वाटी बाजरीचं पीठ घेतलं. त्यामध्ये मी ओवा 1 चमचा घेतला, तो चांगला क्रश करून टाकला. नंतर इथं मी पालक पण घेतली होती आणि कोथिंबीर पण घेतली होती. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर मेथी वगैरे असेल ते पण यूज करू शकता तुम्ही. त्यानंतर मी 1 चमचा तीळ टाकलं, अर्धा चमचा जिरे टाकले, हळद टाकली, लाल तिखट टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तुम्हाला माहिती का आषाढमध्ये akhad talan का तळतात? कारण आषाढ महिन्यात आखाड तळण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये तळलेले पदार्थ खाल्ले जातात. हे पदार्थ शरीराला उष्णता देतात आणि पचनक्रिया सुधारतात. तसेच पावसाच्या वातावरणातील गारवा आणि दमटपणामुळे तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ले जातात, म्हणून आखाडमध्ये आखाड तळतात. तोपर्यंत मी गोड कापण्याची तयारी करत आहे. मी इथे गूळ कट करते, 1 वाटी कट करून घेतला. त्यामध्ये एकच वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि तुम्ही कमी जास्त पण प्रमाण करू शकता. जास्त गोड आवडत असेल तर जास्त गूळ घेऊन. आणि आपल्याला जास्त याला उकळायचं वगैरे नाही आहे, जस्ट मेल्ट करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये गूळ चांगल्या प्रकारे. मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी मी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि पाव वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. डाळीचं पीठ घेतल्यामुळे कापण्या छान खुसखुशीत होतात आणि कडक नाही होत. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा वगैरे. आणि तुपाचं मोहन करायचं आहे, कडकडीत तुपाचं मोहन करून घ्यायचं. आणि छान चव लागण्यासाठी मी थोडंसं इथं ओवा आणि सोप घेतलं आहे, त्याला असं बारीक जास्त कुटलेलं नाही आहे आणि ते नंतर त्या पिठामध्ये टाकलं. आणि जे कडकडीत केलेलं मोहन होतं तुपाचं ते पण टाकून घेतलं आणि ते सगळं छान पिठाला लावून घ्यायचं, म्हणजे कापण्या एकदम छान बनतात खुसखुशीत वगैरे. तर मग आता हे पाणी पण मी इकडं थंड करून घेतलं गुळाचं आणि जसं लागेल तसं छान गोळा मळून घेतला. आता नेक्स्ट काम म्हणजे कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि नंतर इथं मी खसखस घेतली होती जी आपण कापण्यामध्ये यूज करतो. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रांतात आषाढानिमित्त वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो. महाराष्ट्राच्या खाद्यपरंपरेनुसार आषाढ महिन्यात तिखट पुऱ्या आणि गोड पुऱ्या असा नैवेद्य केला जातो आणि घरच्या देवाला हा नैवेद्य दाखवतातच. आणि जवळपास कुठलं देवीचं मंदिर असेल तर तिथे पण हा नैवेद्य नेऊन दाखवतात.
कापण्या करताना सेमच असं आपण जसे शंकरपाळे वगैरे बनवतो त्याच प्रकारे करायचं आहे. कापण्याला अशी खसखस लावून घ्यायची दोन्ही साईडनी आणि मी शंकरपाळ्याच्या आकाराच्याच कापण्या कट करून घेत होते इथे. कापण्या तळताना मीडियम आणि लो गॅसवरच ह्या तळून घ्यायच्या आणि जास्त कडक ह्याच्यामध्ये तळायच्या नाही, नाहीतर त्या करपून जातात. अशा खुसखुशीत कापण्या आपल्या रेडी आहेत. कापण्या करून झाल्या होत्या, पण ती खसखस आहे ना ती सगळी तेलामध्ये उतरली होती, त्यामुळे तेल थोडंसं खराब झालं होतं. आणि मी इथे तिखट पुऱ्या करते तर वाटीनंच मी अशा गोल आकार करून घेतला आणि पुऱ्या तळून घेतल्या. तर छान अशा पुऱ्या पण झाल्या होत्या आणि कापण्या पण झाल्या होत्या. नुरवीला तर कापण्याच खूप आवडल्या, तिनं कापण्या बऱ्याच खाल्ल्या. आणि आम्ही तिखट पुऱ्या वगैरे आणि त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी केली होती. नंतर मी देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवण वगैरे केलं. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला, कमेंट करायला पण विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.